सुटलेला आहे आणि त्यासाठी नुसतं प्रश्न नाही आपण सोडवला तर 8 लाख रुपये त्यासाठी आपण दिलेला आहेत. खरोखरच मुर्टा नगरी आपलं शतशः आभार व्यक्त करते. यानंतर मी या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की आपण व्यक्त व्हावं आमच्या ग्रामस्थांना.
उपस्थित सर्वच आदरणीय वडीलधारी, सर्व सन्माननीय नेतेगण, बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आणि आवर्जून उल्लेख करावा लागेल ना, आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांच्या आता लक्षात आलं असेल की वातावरण जे आहे ते वेगळ्या पद्धतीने बदलत चाललंय. केंद्र आणि राज्य सरकारने आपल्याला नेहमीच मदत केलेली आहे, परंतु आता आपल्याला ते जाणवायला लागलंय. अडचणीच्या काळामध्ये, सणासुदीच्या काळामध्ये आपल्या खात्यावरती आता पैसे यायला लागलेत आणि पैशाच्या माध्यमातून आपल्याला एक आत्मविश्वास मिळतोय, आर्थिक बळ मिळतंय, आर्थिक स्वातंत्र्य मिळतंय. खूप योजना आहेत, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांसाठी आहेत. तुम्ही थोडी माहिती घेतली, पुढाकार घेतला तर निश्चितपणे तुमच्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहेत, मग स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, शिक्षणाचा विषय असेल, दुर्दैवाने कोणी आजारी पडलं असेल, सरकार आपल्याला पूर्ण मदत करायला तयार आहे. फक्त योजना आपल्याला माहिती पाहिजे. लाडकी बहीण योजना सगळ्यांपर्यंत पोचली, सगळ्यांनी फॉर्म भरले म्हणून पैसे खरं तर तुमच्या खात्यावर आलेत. किती आलेत? 4.5, 7.5 आले का? 3 आले सगळ्यांना? Very good. मग आता जे बोलत होते की योजना 2 महिन्याची आहे, इलेक्शन पुरती आहे, त्यांना योग्य उत्तर त्या पैशातनं आलंय. मी तुम्हाला एवढाच शब्द देतो की सरकारने जे काही ठरवून दिलंय.